नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण सकाळीच शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्या 9:30च्या बातमीनं सुरुवात झाली दिवसाची. चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी जे शपथविधीच्या अनुषंगानं जे विधान केलं त्याला खोडण्यासाठी त्यांनी बावनकुळेवर जबरदस्त हल्ला केला आणि बावनकुळे हे काय राज्याचे राज्यपाल आहेत का, त्यांनी शपथविधीची तारीख कशी काय सांगितली, असा एक टोमणा मोठा संजय राऊत यांनी लगावला. महायुतीला जबरदस्त या विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं आणि महाविकास आघाडी अत्यंत पिछेहाटीला पोहोचली. 2-3 दिवसाच्या शांततेनंतर पुन्हा कालपासून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बोलायला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीच्या मदतीला बाबा आढाव जे महाराष्ट्रातले ज्येष्ठ समाजसेवक आहेत, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये समाजसेवक देखील प्रभावी आहेत, त्यातलेच एक बाबा आढाव आहेत आणि त्यांनी जे या संविधानाच्या आणि एकूणच यंत्रणेच्या गैरवापराच्या विरोधामध्ये हे उपोषण सुरू केलं, त्याला मोठा पाठिंबा मिळाला. खुद्द शरद पवार असतील, खुद्द अजित पवार असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, प्रवक्त्या सुषमा अंधारे ही सगळी मंडळी भेटली आणि बाबा आढावांना सरबत पाजून त्यांचं ते 3 दिवसाचं सुरू असलेलं उपोषण थांबवलं. अत्यंत अटीतटीची चुरशीची वाटणारी ही आपली निवडणूक विधानसभेची पार पडली, मतदान पार पडलं, निकाल पार पडला आणि निकालानंतर EVM घोटाळा हे नवं एक वाद निर्माण झाला. 20-22 उमेदवारांनी पैसे भरून पुन्हा 10% मतदान मोजणीसाठी अर्ज केले. प्रत्येकाने 8-9 8-9 लाख रुपये या फेरमतमोजणीसाठी खर्च केलेले आहेत. पुढच्या 2-3 दिवसामध्ये किंवा निवडणूक आयोग जेव्हा याची फेरमोजणी करणार आहे त्याच्यानंतर यातलं सत्य बाहेर येणार आहे. परंतु एक संशयाचं वातावरण निर्माण झाले, अशा प्रकारचा डांगोरा पिटला जातो आहे. लोकसभा निवडणूक पार पडली, त्याच्या पाठोपाठ विधानसभेचे सूत्र सुरू झाले आणि मुंबई तक या यूट्यूब चॅनलवरती मी काल चर्चा ऐकली निखिल वागळेंची. निखिल वागळेंनी या सगळ्या प्रकारामध्ये जो संशय व्यक्त केलेला आहे तो निकालाच्या मतदानाच्या टक्केवारीवर त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे.
ही विचारवंत मंडळी कोणत्या वेळी कोणता मुद्दा उपस्थित करतील आणि शंका उपस्थित करतील हे सांगता येत नाही. महायुतीच्या बाजूने बोलणाऱ्या लोकांची संख्या बरीच कमी आहे, विचारवंतांची संख्या बरीच कमी आहे. परंतु महाविकास आघाडीच्या बाजूनी, पुरोगामी महाराष्ट्राच्या बाजूनी किंवा शाहू फुले आंबेडकरांच्या बाजूनी बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे. या निवडणुकीच्या अगोदर बरेच सर्वे आले, बरेच चॅनल्सनी एक्झिट पोल दाखवले. ॲक्सिस नावाच्या संस्थेचा जो सर्वे होता तो जर या सगळ्या लोकांनी पाहिला, ॲक्सिस या संस्थेचा सर्वे मतदान पूर्ण झाल्यानंतर रात्री 8:45च्या दरम्यान, 8:30 8:45च्या दरम्यान आलेला होता. दिवसभर तो आलेला नव्हता. थोडंसं टीव्हीवरच्या बातमीमध्ये किंवा यूट्यूबवरती जाऊन जर ॲक्सिस सर्वे जर आपण सगळ्यांनी बघितला तर तो सर्वे 230 पर्यंत महायुतीला दाखवत होता. आणि अशा प्रकारच्या एक्झिट पोलकडे देखील या विचारवंतांनी दुर्लक्ष केलेलं वाटतंय. परंतु शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे मतं मांडण्याचा, विरोधात आणि बाजूनी मांडण्याचा, त्यामुळं आपण त्याच्यावर आक्षेप घेणं योग्य नाही. परंतु हा निकालच संशयास्पद आहे म्हणणं किंवा या मतदानामध्ये 5 लाख मतांची जो फरक आहे निखिल वागळेंच्या मते किंवा वायर या संस्थेच्या मते, प्रत्यक्ष मतदान आणि मशीनवरचं मतदान याच्यामध्ये 5 लाख मताचा फरक आहे असा एक आक्षेप आहे. याच्या संदर्भात निवडणूक आयोग कधी बोलेल? अधिकृत निवडणूक निर्वाचन अधिकारी जे महाराष्ट्राचे आहेत त्यांनी याविषयी बोललं पाहिजे. हे जसं निखिल वागळेंचं मत आहे तसं माझंही मत आहे की निश्चितपणे निवडणूक आयोगानं योग्य वेळी जे आक्षेप घेतलेले आहेत त्याच्या संदर्भात आपलं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि जे जे मुद्दे या लोकांनी उपस्थित केलेले आहेत त्याच्या अनुषंगानं आपलं एक शासकीय मत किंवा शासकीय स्पष्टीकरण दिलं गेलं पाहिजे आणि या चर्चेला दूर केलं पाहिजे. 2014मध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये 123 जागा मिळालेल्या होत्या. 2019मध्ये भारतीय जनता पार्टीला 105 जागा मिळाल्या आणि आता 2024मध्ये 132 जागा मिळाल्या. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं आपल्या जागा ह्या कायम 105 किंवा 100च्या पुढं ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी काम करते आहे. त्या तुलनेमध्ये शरद पवार भरपूर धूर्त आहेत, राजकारणी आहेत, मुत्सद्दी आहेत, परंतु त्यांना पश्चिम महाराष्ट्राच्या बाहेर वर्चस्व निर्माण आजपर्यंत करता आलं नाही. 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद, केंद्रामध्ये अनेक वेळा केंद्रीय मंत्रिपद भूषवून देखील विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागामध्ये शरद पवारांना का जनाधार मिळाला नाही, असा देखील प्रश्न आजच्या या निकालानंतर देखील उपस्थित होऊ लागलेला आहे. कारण यावेळेस त्यांना केवळ 10 आमदार या सगळ्यात कमीच्या संख्येवर समाधान मानावं लागत आहे. मित्रांनो, ही सुनामी होती असं देखील म्हटलं गेलं आणि निखिल वागळेंनी 2-3 उदाहरणं अशी दिली की हा निकाल मला धक्कादायक नाही, महायुतीचं सरकार आलं ह्याच्याबद्दल देखील माझा संशय नाही किंवा मला काही वाटत नाही. त्यांनी त्याची कारणं देखील सांगितली की महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कसा अति आत्मविश्वास नडला, समन्वयाचा अभाव राहिला किंवा संजय राऊत आणि नाना पटोलेमध्ये जी काही कलगीतुरा चालला याचा परिणाम महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपामध्ये झाला. महाविकास आघाडीची तिकीटं देखील लवकर वाटप होऊ शकली नाही, प्रचार देखील तेवढ्या ताकदीनं एकमेकाच्या सहयोगातून होऊ शकला नाही. याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीनं नितीन गडकरी, नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग, योगी आदित्यनाथ अशा प्रकारची मोठी फळी महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी उतरवली. आणि मित्रांनो, माझं एक अनुमान, माझं एक निरीक्षण असं आहे की संविधान बचावाच्या अनुषंगानं नितीन गडकरी यांनी जे या महाराष्ट्रामध्ये सभा घेतल्या, या सभेमध्ये जे आव्हान केलं, या सभेमध्ये विकासाच्या मुद्द्याला जे काही अधोरेखित केलं त्याचा देखील चांगला परिणाम या विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला आहे. आरक्षणाच्या विषयावरून लहान मोठे समाज जे एकवटले गेले, या सगळ्या एकत्र झालेल्या मतदानाचा कोणी विचार करणार आहे की नाही, का केवळ लाडकी बहिणीमुळेच विजय झाला असं म्हणायचं? लाडकी बहीण योजना ही याच्या संदर्भात देखील निखिल वागळेंनी आणि काही लोक नाना पटोलेंनी आक्षेप घेतलेला आहे की ही निवडणूक आयोगानं देखील भारतीय जनता पार्टीला सहकार्य केलं. कसं सहकार्य केलं तर ज्या निवडणुका वेळेमध्ये घोषित करायला पाहिजे होत्या त्या उशिरा घोषित केल्या. त्याच्यामुळं लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते 2-3 हप्ते लोकांना मिळणं अपेक्षित होतं, एक हप्ता मिळणं अपेक्षित होतं, ते लोकांना 5-5 हप्ते मिळाले आणि 4-5 हप्ते मिळाल्यामुळं लोकांचा विश्वास या योजनेवर बसला. म्हणून त्यांचा ठपका आहे की निवडणूक आयोगाला भारतीय जनता पार्टी आणि दोघांनी संगनमतानं हे या प्रकारच्या निवडणुका उशिरा लावल्या. परंतु याच्यामध्ये मला काही फारसं वाटत नाही, कारण लोक खूप हुशार आहेत. कुणी काही केलं तरी जनता चांगली ओळखते.
नांदेडचा निकाल बघा तुम्ही, नांदेडला ज्या वसंत चव्हाण यांचं निधन झाल्यानंतर जी सहानुभूती आहे ती त्यांच्या चिरंजीवाला त्यांनी दिली आणि खाली विधानसभेला मात्र सगळे उमेदवार पाडले, अशोक चव्हाणांना सहकार्य केलं. हे मतदाराची एक अद्भुत किमया आहे, लोकशाही आहे, त्यांचा तो अधिकार आहे आणि त्या अशा प्रकारचं चित्र सगळीकडेच घडलं असावं असं माझं मत आहे. प्रस्थापित पडले, प्रस्थापित पडले, प्रस्थापित पडले, बाळासाहेब थोरात पडले, पृथ्वीराज चव्हाण पडले. अहो इंदिरा गांधी या देशामध्ये पडलेली आहे, अहो अटल बिहारी वाजपेयी देखील या देशामध्ये पराभूत झालेले आहेत, विलासराव देशमुख साहेब पराभूत झालेले आहेत. तुम्ही कुठून सांगता बाळासाहेब थोरात पडले आणि पृथ्वीराज चव्हाण पडले म्हणून? इंदिरा गांधीपेक्षा तर दोघंही श्रेष्ठ नाहीत, अटल बिहारी वाजपेयीपेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. हार आणि जीत ही निवडणुकीची एक किमया आहे किंवा ती एक त्याचं श्रेष्ठत्व आहे. जर कितीही मोठा माणूस असला आणि घरामध्ये बसला, मतदाराला नाही, आता नाही, आता निलेश लंकेचा काळ आहे. विखे पाटलाच्या विरोधात निलेश लंके काय उगीच निवडून नाही आले, जनतेमध्ये ते उतरले, जनतेमध्ये जनतेतला माणूस आहे, सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे. या संस्थानिकाचं सगळं संस्थान खालसा करून त्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला. डॉक्टर पद्मसिंह पाटील उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये पराभूत झाले. 50 वर्षे या जिल्ह्यावर त्यांनी राज्य केलं, का पराभूत झाले मग? EVM मशीनवर शंका घेण्यापेक्षा जर आपण आपल्या पक्षानं, आपल्या उमेदवारानं काय काम केलं आहे हे जर जरा या सगळ्या विचारवंतांना बाबा आढावपासून ते निखिल वागळेपर्यंत यांनी जर बघण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला सहजपणे लक्षात येईल की विधानसभा निवडणुकीचं मतदान काय आणि कसं घडलं. अनेक गोष्टी माहीत असून देखील आपण बोलत नाही, नको त्या दिशेने वारं वळवण्याचा प्रयत्न केला जातो. अत्यंत गंभीर वातावरणामध्ये आपण आत्ता सध्या वावरत आहोत. मी तर म्हणतो ही सगळी अराजकता सुरू आहे सध्या, सगळं अस्थिर वातावरण सुरू आहे. मुठभर लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि बाकी सगळे मेंढरासारखं आपण मागे पळतो आहोत, अशा प्रकारची अवस्था आपली आहे. जो श्रीमंत आहे तोच निवडणूक लढवतो आहे, जो निवडणुकीमध्ये पैसे वाटू शकतो तोच निवडणूक लढवतो आहे. कष्ट करणारा माणूस हताश होऊन, निराश होऊन, डोळ्यामध्ये अश्रू आणून, जुन्या आठवणी काढून स्वतःचं समाधान करतो आहे. मित्रांनो, आपण निखिल वागळेच्या अनुषंगानं थोडंसं बोलत होतो, आपला विषय बोलत बोलत दुसरीकडेच गेला. परंतु 2004मध्ये ज्यावेळेस लोकसभाच्या निवडणुका झाल्या होत्या आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये काँग्रेसचं सरकार असताना कर्नाटकामध्ये मात्र रामकृष्ण हेगडेंचं सरकार पूर्ण ताकदीनं निवडून आलं, तिथं काँग्रेसचा दारुण पराभव झाला. 1985मध्ये राजीव गांधी पंतप्रधान झाले. राजीव गांधींची खूप मोठी लाट होती आणि त्या लाटेमध्ये रामकृष्ण हेगडे हे कर्नाटकामध्ये सत्तेवर आले. म्हणजे हे आजच घडलंय असं नाही, 1985 साली देखील घडलं होतं. 2004ला शायनिंग इंडिया म्हणलं भाजपनं आणि विधानसभेमध्ये सबसेल पराभव झाला त्यांचा. आता जसा महाविकास आघाडीचा पराभव झाला तसं 2004ला भाजपचा पराभव झाला होता. प्रमोद महाजनांची शायनिंग इंडिया ही घोषणा सपशेल खोटी ठरली, लोकांनी घरी पाठवलं. 2014मध्ये मोदीची लाट होती, प्रचंड मोठ्या संख्येने मोदी सत्तेवर आले होते आणि दिल्लीमध्ये मात्र आम आदमी पक्ष सत्तेवर आला. का? खुद्द दिल्लीमध्ये सरकार आहे केंद्रातलं, मोदी शहा सगळं केंद्र सरकार तिथं आहे, मात्र दिल्लीतलं सरकार मात्र भाजपचं येऊ शकलं नाही. मित्रांनो, ही तर लोकशाहीची किमया आहे, गमक आहे. त्यामुळं फारसं EVM मशीनचं गौडबंगाल आपण बघूयात, ज्या काही फरक आहे बघितलंच पाहिजे. मी देखील काल परवा सांगितलं ना, अमित देशमुखांचा जो विषय आहे की सुरुवातीला 1200नं पराभूत झाले, पुन्हा 9000नं विजयी झाले, पुन्हा एक फेरमध्ये 2000 कमी होऊन 7000नं विजयी झाले. हा फरक बघितला पाहिजे. त्या त्या केंद्र प्रमुखाचा वर कारवाई झाली पाहिजे किंवा ज्या कोणी त्याच्यामध्ये हॅकिंगचा प्रयत्न केला आहे, भाजपने केला आहे किंवा अजून कोणी केला आहे, अशा सगळ्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि त्याची चौकशी देखील झाली पाहिजे. निवडणूक आयोगानं त्या अनुषंगानं आपलं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. मित्रांनो, कोर्टावर देखील आता लोक संशय घेत आहेत. nikhil wagale म्हणा किंवा संजय राऊत म्हणा किंवा काँग्रेस पक्ष म्हणा, मल्लिकार्जुन खरगे म्हणा, या सगळ्या लोकांनी देखील आपण आपले नेते, आपले कार्यकर्ते निवडणुका संपल्यानंतर काय करतात, निवडणुका होण्याच्या अगोदर काय करतात, उमेदवारी ठरण्याच्या अगोदर काय करतात, याचा देखील थोडं साकल्यानं विचार केला पाहिजे. फारसे ओरडाओरड करून, वातावरण गढूळ करून, वातावरणामध्ये जनलोकहिताची कामं बाजूला ठेवून अशा प्रकारचे नसते उठाठेव करण्यापेक्षा सरकारला लोकांच्या प्रश्नावर, अन्न, वस्त्र, निवारा या विषयावर सरकारला धारेवर धरून लोकांच्या गरजा पूर्ण करणं, लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणं, विशेषतः शेती कृषी क्षेत्राकडं च्या असणारे प्रश्नाच्या विषयी उठाव करून सरकारला ते पूर्ण करण्यासाठी भाग पाडणं, अशा प्रकारचे प्रयोग आपण करावेत. कारण लाखो करोडो रुपये दररोज विधानसभा कामकाजासाठी आणि लोकसभेच्या कामकाजासाठी खर्च होतात. हा खर्च होणारा पैसा जर लोकांचा असेल, हा खर्च होणारा पैसा जर योग्य मार्गाने खर्च व्हायचा असेल तर विरोधी पक्षाने देखील सत्ताधारी पक्षाला ताळ्यावर आणण्यासाठी अभ्यास केला पाहिजे, तयारी केली पाहिजे आणि विधानसभेमध्ये, संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये आपली विषयाची मांडणी केली पाहिजे. टीव्हीवरती येऊन 9:30 वाजता बडबड करण्यापेक्षा लोकांच्या कल्याणाच्या योजना दररोज सकाळी जर एक मांडली आणि दुपारी मुख्यमंत्र्यांनी ती सोडवली तर एका महिन्याला 30 प्रश्न सुटू शकतात आणि एका वर्षामध्ये 300 प्रश्न जनतेचे सुटू शकतात. ही अशा प्रकारची गोष्ट देखील विरोधी पक्षांनी लक्षात घेतली पाहिजे. या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची उपयुक्तता देखील सिद्ध झाली. अगोदर लोकसभेला अजित पवारला घेतल्यामुळे पराभव झाला अशा प्रकारचा मतप्रवाह होता. पांचजन्य असेल किंवा संघ परिवारातल्या लोकांनी देखील तशी मतं व्यक्त केली, परंतु ती मतं देखील आता खोडून निघालेली आहेत, कारण अजितदादांनी 41 जागा निवडून आणलेल्या आहेत. हे एकीचं बळ आहे, हे सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला आहे. या निवडणुकीमध्ये संघ परिवारानं जे कष्ट घेतलं ते लोकसभेमध्ये घेतलेलं नव्हतं आणि संघ परिवार ज्यावेळेस प्रचारासाठी किंवा एखाद्या कामासाठी रस्त्यावर उतरतो, लोकांमध्ये मिसळतो, तेव्हा बरंच काही पॉझिटिव्ह वातावरण ते निर्माण होतं. हे तिसऱ्यांदा चौथ्यांदा आपल्याला दिसून आलेलं आहे. कारण या सगळ्या लोकसभेच्या पराभवानंतर महायुतीच्या नेत्यांना कळून चुकलं होतं की आता आपली काही धडगत नाही आणि आता आपण व्यवस्थितरित्या सामना केल्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाही, म्हणून वेळीच भानावर आले आणि कामाला लागले, म्हणून यश प्राप्त झालं. महाविकास आघाडीच्या डोक्यामध्ये यश गेलं आणि अंतर्गत कलह वाढले, त्याच्यामुळं सगळंच वातावरण विस्कळीत झालं आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु ह्या सगळ्यांचं भांडाफोड EVM मशीनवर आज होत आहे. बघूयात पुढच्या काळात EVM machine काय म्हणते ते. नमस्कार.